पुणे शहर सुंदर आहे, पण इथे येण्याआधी रूमचे रेट समजून घेतले नाहीत तर पहिल्याच महिन्यात बजेट कोलमडू शकतं. पुण्यात 1RK रूमचे रेट्स एरियावर पूर्ण डिपेंड असतात. साधारण शहराबाहेरच्या भागात 6 ते 8 हजार. MIDC, IT areas जवळ 8 నుంచి 12 వేలు. प्राईम लोकेशन असेल तर 12,000पेक्षा जास्त. लहान रूम, बेसिक सुविधा आणि बऱ्याच वेळा शेअर्ड वॉटर किंवा पार्किंग प्रॉब्लेम. 1 BHKचे रेट्स अजून वेगळे. Normal area 12 to 15 thousand. IT parks, metro route जवळ 18 ते 25 हजार. फुल्ली फर्निश्ड असेल तर 35,000च्या पुढे. रेंटसोबत मेंटेनन्स, इलेक्ट्रिसिटी, गॅस हे एक्स्ट्रा लक्षात घ्या. पुण्यात येण्याआधी हे समजून घ्या. डिपॉझिट 2 ते 3 महिन्यांचा रेंट. ब्रोकरेज एक महिन्याचा रेंट. डिस्टन्स, रूम स्वस्त असते पण प्रवास महाग पडतो. वॉटर प्रॉब्लेम समरमध्ये कॉमन आहे. शेअरिंग बनाम सिंगल, बजेट डिसाईड करा. इन्स्टाग्रामवर पुणे ग्लॅमरस दिसतं, पण ग्राउंड रियालिटी प्लॅनिंग मागते. इथे टिकायचं असेल तर स्वप्नांसोबत हिशोबही मजबूत असायला हवा. पुणे ऑपॉर्च्युनिटीज देतं, पण तयारी करून आला तरच ते शहर तुमचं होईल. रूम घ्यायच्या आधी भावनांपेक्षा माहितीवर निर्णय घ्या.